सिल्लोड नायब तहसीलदार गवळे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा. तहसीलचे नायब तहसीलदार प्रभाकर गवळे यांच्या सेवानिवृत्त निमित्त महसूल विभागाच्या तहसील कार्यालय येथे बुधवार दिनांक 31 रोजी सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सिल्लोड तहसील येथे 2 वर्षांपासून महसूल एक विभागाचे नायब तहसीलदार म्हणून कार्यरत होते. त्यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याप्रसंगी महसूल कर्मचारी संघटना, तलाठी संघटना, शिपाई कोतवाल संघटना, स्वस्त धान्य दुकानदार संघटना, महा ई सेवा केंद्र संचालक संघटना तसेच विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रभाकर गवळे यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार शेख हारून, प्रमुख पाहुणे नायब तहसीलदार कमल मनोरे, नायब तहसीलदार वाणी यांची उपस्थिती होती. यावेळी तलाठी संघाचे अध्यक्ष रवींद्र कुलकर्णी, काशीनाथ ताठे, शिवाजी सोनवणे, अशोक मोरे, संतोष राठोड, आकाश तुपारे, आशिष सुरपन, दगडू जरारे, आप्पासाहेब सोनवणे, ज्ञानेश्वर क्षीरसागर, शीतल झिरपे, शिल्पा काशीद, वाल्मिक मस्के, राहुल सुलाने, प्रशांत देवगय्या, आशिष औटी, विजय शेळके, रमेश गायकवाड, दुर्गेश गिरी, देविदास भोरकडे, राजेश बसय्या यांच्यासह तलाठी, मंडळ अधिकारी, महसूल कर्मचारी यांच्या आदींची उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
गुच्छ घ्या गुच्छ. समोर पाय समोर.
परभणी तहसीलदारला घ्या ना तुम्ही.